गेली पंचवीस वर्ष या जमिनीसाठी आमचे ग्रामस्थ लढा देत आहेत आणि त्या लढ्यासाठी दीपक केसरकरांनी आम्हाला सुरुवातीला काही मदत केली असेल परंतु जे कावळेशेत पॉईंटचे एकोणीस आणि वीस सर्वे नंबर आहे ही त्यांची जी मागणी आहे ही खोटी मागणी आहे आणि त्या मागणीला आम्ही कधीही गाव बळी पडणार नाही ती कायमचीच आमची राहील आणि ती ज जशी शेतकऱ्यांना दिलेली आहे ती जमीन त्याच शेतकऱ्यांना मिळेल तो नेमका विषय असेल की त्यांचा स्वार्थीपणा ह्या सर्वे नंबरमध्ये दिसून येतो कारण अशी मागणी कधीही आमच्याकडे आलेली नाही आणि आम्ही शासनाकडे असंही म्हटलेलं नाही की तुम्हाला आम्ही तो सर्वे नंबर देतो म्हणून माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या आदेशानुसार कलेक्टर आणि माननीय कलेक्टर आणि आमचे महसूल मंत्री विखे साहेब पाटील यांच्याशी उपोषणास्थळावरून जी बोलणी झाली त्याच्या त्या आधारे आमचा शंभर टक्के विश्वास वाढलेला आहे आमचं नेतृत्व करणारे संदीपजी गावडे हे कधीही स्वस्त बसणार नाही आणि त्या अनुषंगाने त्यांनी पंधरा ऑगस्ट सात बारा हातात मिळण्याची एक अ, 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 विश्वास दिलेला आहे आणि तो सार्थकी लागेल असं आमचा सगळ्या गावाला विश्वास आहे आम्हालाही विश्वास आहे आणि आमचा हो होय हो जर आमच्या हा शेवटचा लढा असेल याच्या पुढे लढ्यासाठी काही शिल्लकच राहणार नाही त्यामुळे आम्ही हा पूर्णपणे कावळेशात पॉईंट बंद करू आणि शासनाला जाग आणून देऊ की ही आमची जमीन हक्काची आहे ती आणि आम्हाला मिळालीच पाहिजे यावर आम्ही अगदी ठामपणे बोलत आहोत आणि परंतु ह्या जमिनीच्या बाबतीत जर ते संबंध बिघडवत असतील तर त्यांचं त्यांना हे गावबंदीचे पण आदेश होऊ शकतील तळे आणले तर गावबंदी गाव आहे ही आमची जी भूमिका आहे ही आमची स्थानिक भूमिपुत्रांची भूमिका आहे ही आम्हाला शासनाची जी सहकार्य जर मिळालं नाही तर आम्ही कायमस्वरूपी ह्या शासनावर सुद्धा बहिष्कार टाकू शकतो गाव मिळून त्यांना जी लाडकी बहीण योजना शासनाने सुरू केलेली आहे ती ज्या स्तरावर त्यांचं काम चालू आहे आमच्या गावात ही अंगणवाडी आहे आणि दुसरी ठिकाणी सुद्धा त्यांचे ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून सुरू झालेले आहे तर त्या योजनेचा त्यांनी जरूर लाभ घ्यावा आणि शासन शासनाची जी त्यांना मदत मिळत असेल त्यांनी त्यांना ही आज जमीन आमच्या नावावर नसल्यामुळे बऱ्याच लोकांना बरीचशी कुटुंब भूमीही नाही आजपर्यंत त्यांच्याकडे एक बुटा सुद्धा जमीन नाही अशा गरिबांना कसलीही शासनाची योजना पोचत नाही आणि म्हणून तर हे मोठा ऐतिहासिक निर्णय घेऊन आम्ही जमीन वाटप केलं आम्ही मोजणी करून स्व खर्चाने मोजणी हे विशेष सांगा वाटतं मला की आम्ही स्वखर्चाने मोजणी केली तरी सुद्धा जर कोणाला याच्यात हा आडकाठी करायची असेल हे पुढे चुकीचं आहे हे चुकीचं आहे अजिबात योग्य नाही त्याने उलट आम्हाला साथ दिली पाहिजे होते तो तुम्ही एवढं खर्च करून मोजणी केली आज त्याला फक्त शासकीय मोजणीमार्फत त्याला मंजुरी द्यायची काम शिल्लक होतं आणि जे जे काय आजपर्यंत प्रलंबित राहिलं पंचवीस वर्ष हा विषय रेंगाळतोय बऱ्याच वेळा मंत्रालयाच्या वाऱ्या केल्या दीपक केसर त्यां आम्हाला स्वतः घेऊन गेले पण त्याच्यानं आउटपुट काहीच नाही निघालं ना, ना? मग आता जर निघत असेल तर त्यांनी आम्हाला साथ द्यावी आमचे ते या तालुक्याचे स्थानिक आमदार आहेत आणि मग अशा वेळेला त्याने आम्हाला साथ द्यायला पाहिजे होती आम्ही ज्या वेळेला उपोषण केलं त्यावेळेला आम्हाला भेट दिली असती जरी तू विचारपूस केली असते आम्हाला बरं वाटलं असतं ना की बाबा ठीक आहे तुमचा मी हे करतो किंवा आमचं काय म्हणणं असेल तर त्यांनी ऐकलं असतं मग तसं काहीच नाही केलं ना आणि नंतर मागावून जर पत्रकार परिषद घेऊन अशी काही भूमिका ते दे, देत असतील हे वाटतं आम्हाला हे म्हणजे कुठेतरी याच्यात पळवटा काढण्याचा मार्ग दिसायला लागला आणि पालकमंत्र्यांनी माननीय महसूल मंत्र्याशी चर्चा करून हा निर्णय धसास लावण्याचा प्रयत्न केलेला असताना आमदारांनी त्याला साथ द्यावी आणि जोपर्यंत हे तुम्हालाही माहिती आहे की जोपर्यंत पालकमंत्री आणि आमदार स्थानिक आमदार हे एक होत नाही तोपर्यंत अडचणी येत राहणार मग ह्या कशासाठी एक व्हावं त्यांनी एका सरकारमध्ये आहे नाहीतर असं आमच्या तोंडाला पाना पुसण्याचा प्रकार दिसतोय जर त्यांचं ऐक्य नसेल तर सरकार कसं चालवणार ते एक होऊन आलेत विरोधात होते ते एक झाले आता तर काय अडचण नव्हती असं असताना जर तुम्ही ही भूमिका घेत असाल तर गाववासियाला तुमच्याविषयी प्रश्नचिन्ह उत्पन्न होणार ठीक आहे तुम्ही म्हणाला ठीक होतं जिवाळ्याचे संबंध होते हे होतं ते होतं होतं ना त्यावेळेला मग परंतु तुम्ही तसं काय के पुढे त्याची निर्णय नाही लागला ना मग आता जर निर्णय लागत असेल तर तुम्ही मदत करा अगदी स्वच्छ मनाने मदत केली असती आम्हाला आम्ही तुम्हाला डोक्यात घेतलं असतं आम्हाला कशाला कोणाला दोष द्यायचा आहे किंवा काय करायचं आमचं अगदी जे तुम्ही दोन हजार तेवीसच्या जी आर मध्ये म्हटलं आहे जी आर मध्येच म्हटलेलं आहे की ही जमीन सगळ्यांना समप्रमाणात वाटप करून द्यायची आहे मग आता ही वेळ आली ना आणि उद्या समजा दुर्दैवाने सरकार हे कोसळलं तर नंतर आम्हाला कोण आहेत पाठिंबा आम्ही ज्यांची मदत घेतो ते आज आहेत आज दोघे आहेत तुम्ही आहात तुम्ही दोघांनी मिळून तो विचार करून त्यांना पालकमंत्र्यांना यांनी साथ द्यायची पालक कोणत्याही कृतीला यांनी विरोध करू नये असं आमचं प्रामाणिक आहे पण पर्यटक जम पोट मारून पर्यटन नको ना पर्यटनामुळे आमचे सुद्धा काही कुटुंब पोट भरतायत पण पर्यटन आहे हे मला सांगा जर इथे काय बांधायचंच असेल तर कावळे शेतच का जर इमारती बांधायची <laughs> असतील तर आम्ही अन्य ठिकाणं खूप आहेत ना कावळे शेत मध्ये येतात ते दीपक भाईना आम्हाला आहे की कावळे शेतात येतात ते निसर्गासाठी येतात त्या निसर्गाचा हात नका करू इथे काहीतरी नवीन नवीन उपक्रम राबवलं तर त्याचा काही परिणाम होणार का हा राबवायचंच असेल तर एखादी विजयीचं पाळणं आणा जेणेकरून पर्यटक त्या व्हॅलीमधून त्या निरीक्षण करू शकतील हे असते कारण ना त्याला जमीन तुम्ही सत्तर एकर मागताय हो चार पाच एकर आम्ही सोडलेलीच आहे त्याच्यात काय असेल तर पण इमारती मात्र कृपया बांधू नका हे आमचं अगदी स्पष्ट मत आहे इमारत बांधून तिथे आणखी ह्याची वाट लागणार आहे नैसर्गिक जे नॅचरल आहे ते लोकांना मिळावं लोक त्याच्यासाठी येतात हो ते निसर्ग ह्याच्यासाठी येत नाही बिल्डिंग बन बघायला मग आणखी कशासाठी त्यांना हवंय जमीन आणि जी जमीन मुळात आम्ही पंधरा वर्षापूर्वी वाटप केलेली आहे ती तुम्ही मागताय पर्यटनासाठी कसं शक्य शाथ आहे आणि आता कोणताही सर्वे न करता तुम्ही ज्या वेळेला हे लावलं वन खातं तेव्हा दीपकभाई होते ना हो मग दीपक भाईने का विरोध केला नाही ज्याच्या घरा ज्या जमिनीत घरं आहेत की तुम्ही वन खातं खाजगी वन लावू शकता का जिथे वाडी विस्तारासाठी नंबर आहे तुम्हाला जर वाडी विस्तार करायची करा कारण आम्ही देऊ ना, दे। ना ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या संमतीने वाडी विस्तारासाठी किंवा इतर सुखसोयीसाठी हो आम्ही तो नंबर देऊ चोपन्न नंबर आम्ही राखीव ठेवलेला आहे थोडासा तो पण त्या वाढीस विस्तारासाठी आहे जिथे जिथे वाडे आहेत तो नंबर त्या नक्कीच आम्ही देऊ ना पण तुम्ही एकोणीस आणि वीस प्रिसाइसली त्या तो जो नंबर मागताय त्याच्या ती भूमिका ते लोकांसमोर स्पष्ट झाली पाहिजे होती किंवा तुम्हाला कसं वाटत होतं तुम्ही काल उपोषणाच्या वेळी बोलला पाहिजे होता मागावून तुम्ही ज्यावेळी पत्रकार परिषद घेतात तेव्हा तुम्ही आमच्याबरोबर आम्ही तुम्हाला एवढं सहकार्य केलं आम्ही तुम्हाला कायम तुम्हाला निवडून आणून दिलं मग तुम्ही आमच्याशी प्रामाणिक नको का हा कुठेतरी अविश्वास या गावावर दाखवल्याचं होते किंवा मग प्रेस्टिज इश्यू करताय तुम्ही पालकमंत्र्याचं असं केलं तर मी असं करणार जे आजपर्यंत होत गेलं आजपर्यंत असंच होत गेलं दोन पार्ट्यांनी एकमेकामध्ये विरोध करत आम्हाला डावलत गेले आजपर्यंत प्रलंबित ठेवलं गेलं हा विषय आमचा तुम्ही गुंडाळून परंतु आता ना का तो। आता नका तुम्ही मोठं मन करा अजूनही वेळ गेलेले नाही बघा ते आम्ही जे निवेदन दिलं त्याच्यात तो शब्द सुद्धा आम्ही फिरवला आहे आमच्या गावाला विनंती करून पण जर तुम्ही आता नाही मदत केली तर तो, तो आम्हाला निर्णय घ्यावा लागला शासनाचीच गरज नाही हो आमदार खासदार सोडा शासनाचीच गरज नाही असं आमचं मत आहे आम्ही पुरेशी जमीन आहे आम्ही इथे जसं पूर्वी राहत होतो आताही राहू ना तसापासून वंचित चेक ठेव वन चेक ठेवला आम्हाला गेली वीस वर्ष